पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धुळे जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी 11 आमदारांचं शिष्टमंडळ असलेली अंदाज समिती धुळ्यात दाखल झाली. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने गेल्या 4 ते 5 दिवसापासून रूम बुक करण्यात आली. मात्र या रूममध्ये मोठं घबाड मिळून आलंय. शासकीय विश्रामगृहातील या रूममध्ये तब्बल 1,84,84,200 रुपयांची रोकड मिळून आली आहे. धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आलेली अंदाज समिती ही धुळे जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी धुळ्यात दाखल झाली. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये या समितीसाठी रूम बुक करण्यात आली. जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावानं ही रूम बुक करण्यात आली. मात्र या रूममध्ये करोडो रुपये रोख असल्याचं उघड झालं. अंदाज समितीचं शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचल्यानंतर जिल्ह्यातील विकास कामांमध्ये त्रुटी आढळून आल्या. त्यामुळे अनेक शासकीय कार्यालयामधून गुलमोहर शासकीय विश्रामगृहात कोट्यवधी रुपये पोहोच करण्यात आल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्यकर्त्यांनी विश्रामगृहात दुपारपासूनच पहारा दिला. दरम्यान या संदर्भात धुळे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह इतर अधिकाऱ्यांना संपर्क देखील केला. मात्र एकही अधिकारी या ठिकाणी फिरकला नसल्याचं देखील अनिल गोटे यांनी यावेळी माध्यमांसोबत बोलत असताना सांगितलंय. स्वतः अनिल गोटे यांनी तब्बल 5 तास कुलूपबंद रूम बाहेर ठिय्या मांडला. याच ठिकाणी कोट्यवधी रुपये शासकीय कार्यालयामधून आल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केला. त्यानंतर रात्री उशिरा जिल्हा प्रशासनानं आणि पोलिसांच्या मदतीनं शासकीय विश्रामगृहाचे 102 रूमचं कुलूप तोडून अखेर तपासणी केली. त्या रूममध्ये 1,84,84,200 रुपयांची रोकड मिळून आली आहे. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली असून शासकीय विश्रामगृह हे तोडपाणी करण्याचा आणि दलाली कमिशन स्वीकारण्याची ठिकाणं झाली आहेत अशी चर्चा यापूर्वी अनेक वेळा होताना दिसून आली. त्याला या प्रकरणामुळे पुष्टीच मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या गंभीर प्रकरणाबाबत माध्यमांनी विचारणा केली असता या घटनेचा SIT मार्फत तपास करू अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.